नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये महाराष्ट्रातील पोलिसांचं आत्महत्या आणि मृत्यू याबद्दल झालेल्या चर्चासत्राबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभर 427 पोलीस कर्मचाऱ्यांचं निधन झालं आणि जवळजवळ 25 पोलीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. या संदर्भात शिंदे सेनेचे शिंदे नावाचे आमदार यांनी विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केला आणि त्या संदर्भात चर्चेला वाव निर्माण झाला आणि त्या संदर्भात विरोधी पक्षनेते विधान परिषदे अंबादास दानवे यांनी पोलिसांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल, पोलिसांच्या मानसिक स्वास्थ्याच्या संदर्भात, पोलिसांच्या विविध समस्यांच्याबद्दल त्यांनी सविस्तर असं निवेदन विधान परिषदेच्या पटलावर मांडलं आणि त्यामुळं पोलिसांच्या डीजी लोनच्या बाबतीमध्ये असो, पोलिसांची 8 तास नोकरी असो, पोलिसांचं आरोग्य असो, या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांचे जे आरोग्य ते त्या दृष्टिकोनातनं 40 वर्षावरील कर्मचाऱ्यांचं आरोग्य तपासणी करण्याची, 50 वर्षावरील कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्याची वरिष्ठांना सूचना केलेली आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात देखील शासन हे कटिबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी पोलिसांवर असलेला मानसिक ताण, अपुरे असलेलं पोलीस दल या संदर्भात बोलताना लवकरात लवकर पोलीस दलातील अपुऱ्या जागा भरण्यात येतील, तसेच पोलिसांवर पडणारा अतिरिक्त ताण तणाव दूर करण्यासाठी आठवड्यातनं एकदा मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी पोलिसांची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा सल्ला दिला. एकूण काल विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांनी पोलिसांच्या विविध समस्यांच्या संदर्भामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने पोलीस वर्गामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यघटनेवर चाललेलं राज्य सरकार आणि राज्य सरकार राज्यघटनेचे अंमलबजावणी करण्यासाठी, राज्यघटनेचं संरक्षण करण्यासाठी पोलीस दलाचा वापर करते आहे आणि त्या दृष्टीनं पोलीस दल हे सर्वच ठिकाणी आपलं लक्ष वेधत असतं. मग बंदोबस्त असो, VIPंचा बंदोबस्त असो किंवा कुठले सण उत्सव असो, सभा असो, मिरवणुका असो, निवडणुका असो, नैसर्गिक आपत्ती असो, रस्ते वाहतुकीच्या संदर्भात रस्त्यांची कोंडी असो, या सर्व ठिकाणी पोलीस दल हा उपस्थित असतो, राहतो आणि गरिबातील गरीब आणि श्रीमंतातील श्रीमंत लोकांपर्यंत पोलीस दल जातं. आणि महाराष्ट्राचं पोलीस दल सक्षम असल्यानं मुंबई पोलीस दल, महाराष्ट्रातील संपूर्ण पोलीस दल हे कार्यक्षम असल्यानं महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था यशस्वी झालेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रगती होत आहे. असं असताना गेल्या काही वर्षापासून पोलिसांवर अतिरिक्त ताण पडलेला आहे. मग बंदोबस्ताचा ताण असो किंवा पोलिसांची अपुरी संख्या असो, वाढणारी लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येत अनुपादाप्रमाणे पोलीस दल नाही आणि त्यामुळं पोलिसांवर पडलेला अतिरिक्त ताण, त्यामुळे त्यांना गुन्ह्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याला लक्ष देता येत नाही, त्यांच्या कुटुंबाकडे लक्ष देता येत नाही आणि या संदर्भामध्ये आता पोलिसामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आणि सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने नुकताच आझाद मैदानावर एक मोर्चा नेलेला होता आणि त्या दृष्टीनं पोलिसांच्या व्यथा त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी आणि विरोधी पक्ष नेत्यांनी पोलिसांच्या समस्येबद्दल लक्ष वेधल्याबद्दल विरोधी पक्ष नेत्यांचं तसंच शासनाचं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जाहीर अभिनंदन किंवा आभार. असंच ते लक्ष देतील आणि आगामी काळात पोलिसांच्या समस्या सोडण्यास पुढाकार घेतील. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.